चोपडा तालुक्यातील माचला या गावातील रहिवासी विधीतज्ञ अॅडव्होकेट उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपती यांनी राज्यसभेवर निवड केल्याने जळगाव जिल्ह्यासह चोपडा तालुक्यातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर जल्लोष साजरा करण्यात आला चोपडा तालुक्यातील त्यांच्या माचला या गावी नागरिकांनी फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून जल्लोष व्यक्त केला व महामहिम राष्ट्रपती यांनी विधीतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांचे राज्यसभेवर निवड केल्याबद्दल त्यांचे आभार मानले व तसेच केंद्र सरकारने उज्ज्वल निकम यांच्या रुपाने कायदेतज्ञ लाभल्याने त्यांचा फायदा केंद्र सरकारने न्यायमंत्री पद देऊन त्यांच्या ज्ञानाचा उपयोग देशासाठी करून घ्यावा असं मत व्यक्त केलं त्यावेळी त्यांच्या गावी जल्लोष करताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जगन्नाथ पाटील कृषी तज्ञ डॉक्टर रवींद्र निकम नितीन निकम यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिकांसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते स्वातंत्र्यानंतर चोपडा तालुक्याला विधी तज्ज्ञ अॅडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या रूपाने खासदार मिळाला अशी भावना देखील यावेळी व्यक्त करण्यात आली लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव आणि मी माझे भाग्य समजतो की माझा जन्म सुद्धा माझल्या गावात झालेला आहे आणि उज्ज्वल निकम साहेबां सारखे रत्न आमच्या गावाला मिळालेला आहे हे आमच्या सगळ्या गावाचे मी भाग्य समजतो त्यांनी एल एल बी त्यांनी एल एल विषय शिक्षण घेऊन ते वकील झाले आणि वकिलीच्या व्यवसायामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य निर्माण करून आपला टसा संपूर्ण महाराष्ट्रात भारतात उमटवलेला आहे त्यांना मागे सरकारने पद्मश्री पुरस्कार दिलेला होता त्यावेळेलासुद्धा आमच्या गावाची आणि आमच्या गावातील प्रत्येक नागरिकाची मान ही अत्यंत अभिमानाने चाड झालेली आहे आणि त्यांनी आमच्या गावाचे नाव उज्ज्वल केलेलं आहे त्यांच्या नावामध्येच उज्ज्वल आहे आता त्यांना खासदार म्हणून जी आपल्या राष्ट्रपती साहेबांनी जी त्यांची नियुक्ती केलेली आहे त्याबद्दल त्या सगळ्यांचे मी आमच्या गावाच्या वतीनं त्यांचे प्रथम आभार मानतो आणि त्यांना योग्य माणसाला योग्य असा त्यांनी न्याय दिलेला आहे त्या त्यामुळे त्यांना लवकरात लवकर मंत्रिपद देऊन त्यांच्या ज्ञानाचा फायदा आपल्या देशासाठी करून घ्यावा अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी सरकारला विनंती करतो आणि ते खासदार झाल्यामुळे आमच्या संपूर्ण गावाच्याच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचा तो सन्मान आहे कारण ते आमच्या तालुक्यातील तालु प्रथम खासदार होण्याचा मान आज पटकावलेला आहे त्यामुळे आमच्या सगळ्यांची मान या अभिमानाने ताट झालेली आहे त्यांच्याबद्दल आमच्या मनात सगळ्यांचं महाराज भूषण निर्माण झालेलं आहे आणि त्यांच्या हा विवाह आम्हाला वाटतो त्यांच्या भावी आयुष्याला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आणखी त्यांची दिवसेंदिवस प्रगती हो प्रभूजनी प्रार्थना करतो आदरणीय उज्ज्वलिकांत साहेबांना खासदारकी मिळाली याबद्दल संपूर्ण जिल्ह्याला खूप आनंद झालेला आहे मागेच त्यांना एक थोडक्यात थोडक्यात त्यांच्या विजय भुकलेला होता तेव्हाच ते खासदार झाले असते आणि आपल्या जिल्ह्याला मंत्रिपदसुद्धा मिळालं असतं परंतु त्यावेळेस थोड्या मतांनी साहेब पडले परंतु मला मी नेहमी साहेबांना सांगत होतो कारण की मी साहेबांच्या पार्टनर पण आहे आणि अगदी निकटवर्तीयसुद्धा आहे त्यामुळे मी साहेबांसोबत बऱ्याचदा असतो नेहमी पी एम ओ कार्यालयामधून देशावर कुठल्याही प्रकारचे संकट आलं कोरोना असो युद्धबंदी असो सर्जिकल स्ट्राईक असो नेहमी साहेबांना त्यांच्याकडून सल्ले घेतले जात सल्ले घेतले जात असतात व प्रकाश जावडेकर सारखे अमित शहा नंतर मोदी साहेबांनी सुद्धा आज ट्विट केलं की अशा माणसाची आपल्या देशाला खूप गरज होती आणि खरोखरच असा हिरा आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून एक गौरवास्पद असं पद आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याचे चीज नक्कीच निकम साहेब करतील अशी मी आशा वाढवतो आणि जय हिंद जय सर्वात अगोदर मी राष्ट्रपती महोदयांचं आभार मानतो गावकऱ्यांच्या वतीने मंगरूळ माथला सर्व परिवाराच्या वतीने आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांना राज्यसभेवर घेतलं ही जाए एक अभिमानाची गोष्ट आहे आणि एक चांगल्या माणसाची निवड झाली आणि आज मला वाटतं आमच्या लोकसभा मतदारसंघातून सोपळ्याचं पहिले खासदार म्हणून ॲडव्होकेट पद्मश्री उज्ज्वलजी निकम साहेबांची नियुक्ती झाली त्याबद्दल सर्वच तालुक्याला अभिमान आहेच आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांनी आज वकिली व्यवसायामध्ये असेल सर्वच गोष्टींमध्ये साता समुद्रपार आपला झेंडा उंचावला भडकवला ते आज पक्षासाठी आणि एक देशसेवा म्हणून किंवा सर्वांसाठी सेवा चांगली देतील आणि त्यांचा अनुभव त्यांचं अभ्यास याच्यातून ते चांगलं पक्षाला मोठा बळकटीकरण करतील आणि त्यांचं पक्षालाही उपयोग होईल असं मला वाटतं त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं अशी आमच्या गावकऱ्यांकडनं तालुक्यावासियांकडनं आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघाकडनं एक अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होऊ अशी मी परवेश प्रार्थना करतो आणि निकम साहेबांनाही भावीश आयुष्यासाठी आमचं मंगरूळ मार्चला ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो धन्यवाद लोकनायक न्यूज